एक महत्त्वाची अपडेट, चर्चगेट आणि मरीन लाईन लोकल स्थानकादरम्यान स्फोट झाल्याचं समजतंय. शॉर्ट सर्किटमुळे हा स्फोट झाल्याची माहिती मिळते. विद्युत वाहिनीवर झाड कोसळलं, त्यामुळे या ठिकाणी आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे हा स्फोट झाला अशी माहिती सध्या समोर येते आहे. विद्युत वाहिनीवर झाड कोसळलं, त्यामुळे त्या ठिकाणी आग सुद्धा लागलेली आहे. चर्चगेट आणि मरीन लाईन लोकल स्थानकांदरम्यान हा स्फोट झाला. तर शॉर्ट सर्किटमुळे खरं तर ही हा स्फोट झाल्याची सध्या माहिती मिळते. विद्युत वाहिनीवर झाड कोसळलं, त्या दरम्यान हा स्फोट झाला आणि त्या ठिकाणी आग लागली आणि त्याचीच आपण ही दृश्य बघू शकतो. ज्यावेळी हा स्फोट झालेला होता तो व्हिडिओ सध्या कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. चर्चगेट आणि मरीन लाईन लोकल स्थानकादरम्यान हा स्फोट झाल्याचं सध्या माहिती मिळते.
Ah,
तर चर्चगेट आणि मरीन लाईन लोकल स्थानकादरम्यान हा स्फोट घडला, त्याचाच व्हिडिओ सध्या आपण दृश्याच्या माध्यमातून बघतोय. शॉर्ट सर्किट झाला त्यामुळे हा स्फोट झाला अशी प्राथमिक माहिती मिळते.